हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी घरातच उपलब्ध असणाऱ्या साहित्यात बेकरीसारखी खुसखुशीत तोंडात टाकताचविरघळणारी चविष्ट अशी नानकटाई किंवा बिस्किटं कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. इथे मी एक कप किंवा एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि त्यातच वेलचीसुद्धा बारीक करून घेतली. पाऊण कप किंवा पाऊण वाटी घट्ट असं तूप घेतलेलं आहे. तूप घट्टच घ्यायचं आहे, अगदी योग्य असं प्रमाण घेतलेलं आहे. साखर आणि तूप अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. जोपर्यंत हे मिश्रण हलकं होत नाही, त्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत एकसारखं फेटत राहायचं आहे. निदान दहा ते बारा मिनिटे तरी यासाठी द्यायचे आहेत, तरच बिस्किटं हलकी आणि खुसखुशीत होतील, एकदम सॉफ्ट होतील. म्हणून हे मिश्रण चांगलं फेटलं जाणं खूपच गरजेचं आहे. मी एक सपाट वाटी किंवा एक सपाट कप साखर घेतली, नंतर त्यामध्ये वेलची घालून त्याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. पाऊण वाटी घट्ट तूप घेतले आणि हे तूप वितळलं की एक वाटी भरेल. कप किंवा वाटी दोन्हीमध्ये सांगितलेलं आहे. प्रमाण व्यवस्थित असलं की बिस्किटे पण व्यवस्थित होतात. आता हे मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे आणि हलकं झाले. अगदी क्रीम जशी असते त्यासारखीच याला चकाकी आलेली आहे आणि रंगसुद्धा खूपच छान आलेला आहे. तुम्ही बघू शकता. हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं. आता चाळणीमध्ये एक कप मैदा चाळून घ्यायचा आहे. एक सपाट कप मी मैदा घेतलेला आहे. त्यातच अर्धा कप बेसनसुद्धा चाळून घ्यायचं आहे, चणा डाळीचं पीठ. हाफ टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि पाव टीस्पून सोडा घेतलेला आहे, तो सुद्धा चाळून घालायचा. दोन चिमूट मीठ घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हाताने. यात चार चमचे झिरो नंबरचा बारीक रवासुद्धा घालून घ्यायचा आहे. रवा नको असल्यास चार चमचे मैदा अजून यामध्ये मिक्स करू शकता तुम्ही. फेटलेली साखर आणि तूप घालून घ्यायचं आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे नेहमीच्या पिठासारखा जोर नाही द्यायचा, तर सावकाश मळायचा आहे. ही बिस्किटं घरच्या घरी बनवणे अगदी सोपं आहे, जर अशा पद्धतीने काळजीपूर्वक सर्व गोष्टी केल्या तर. आणि हे मिश्रण जर कोरडं वाटलं, त्याचा गोळा बनत नसेल तर यामध्ये फक्त दोन चमचे तूप अजून घालायचं, मात्र दूध आणि पाणी अजिबात घालायचं नाही आणि तूपसुद्धा गरज असली तरच घालायचं. आता इथे परफेक्ट असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. प्रमाण व्यवस्थित घेतल्यामुळे एकदम सॉफ्ट असं हवं तसं पीठ तयार झाले. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत एकसारखे.
खूप बारीकही नाही करायचे किंवा खूप मोठेही नाही करायचे. अशा पद्धतीने आपण गोळे बनवून घेणार आहोत. सगळे गोळे थोडेसे अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचे, थोडासा दाब द्यायचा आहे, खूप चपटे नाही करायचे. एक जाड कढई चांगली तापून घेतलेली आहे, त्यामध्ये स्टँड ठेवायचं आणि त्यावर बिस्किटाचं ताट ठेवून घट्ट झाकण ठेवायचं आणि गॅस आग एकदम मंद करायचा आहे आणि मंद गॅसवर वीस ते पंचवीस मिनिटे बिस्किटं भाजून घ्यायचे आहेत. मात्र मध्ये मध्ये चेक करायचं आहे. काही बिस्किटं आपण तव्यामध्ये अशाच पद्धतीने मंद गॅसवर भाजून घेणार आहोत वीस ते पंचवीस मिनिटे. वीस ते पंचवीस मिनिटांनी तुम्ही बघू शकता बिस्किटे छान फुलली आहेत, अगदी आतपर्यंत भाजली गेली आहेत आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. गरम असताना हात लावायचा नाही, पूर्ण कोमट झाल्यावरच ती वेगळी करायची आहेत, कारण गॅस बंद केल्यावर सुद्धा ही बिस्किटं खूपच गरम असतात आणि लूज असतात. आणि जसजशी बिस्किटं थंड होत जातात तसतशी ती कडक होतात आणि रंगसुद्धा अजून छान येतो. नानकटाई व्यवस्थित हलक्याशा गुलाबी रंगावर छान भाजली गेलेली आहे. तव्यातील नानकटाई थोडीशी डार्क रंगावर भाजली गेलेली आहे. दोन्ही बाजूने आतपर्यंत व्यवस्थित भाजली, तुम्ही बघू शकता. फक्त कढई आणि तवा जाडबुडाचा असला पाहिजे. अगदी खुसखुशीत जाळीदार बिस्किटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. प्रमाण व्यवस्थित घेतलं की बिस्किटंसुद्धा छानच होतात. तोंडात टाकताच विरघळणारी, चवीला अतिशय छान अशी ही बिस्किटं झालेली आहेत. तुम्हाला आजची नानकटाईची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye.